समजा तुम्ही प्रवासाला निघालेत आणि रस्त्यावर पुढे कुठे अपघात झाला असेल, त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर आलं तर आश्चर्याचा धक्काच बसेल ना? पण आता हे शक्य आहे, कारण भारत सरकारने आता मूव्ह नावाचे एक असं ॲप तयार केलं आहे ज्याद्वारे रस्त्यावर होणारे अपघात, स्पीड ब्रेकर्स आणि खड्ड्यांची माहिती आपल्याला आपल्या मोबाईलवर मिळणार आहे. तसेच यामुळे मदत देखील मिळणार आहे. काय आहेत या ॲपची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाने मॅप माय इंडिया या डिजिटल कंपनी व IIT Madras यांच्या सहकार्याने हे मूव्ह नावाचं ॲप बनवलंय. रस्त्यावरून सुरक्षित प्रवास करण्यासाठी या ॲपमध्ये अनेक फीचर्स आहेत, जाणून घेऊयात त्यांच्याबद्दल. समजा जर हायवेवर कुठे अपघात झाला असेल तर त्याची माहिती आता ॲपवर दिसेल. राष्ट्रीय महामार्गावर असणाऱ्या 5000च्या वर खड्ड्यांचं मॅपिंग केलं गेलंय, त्यांची देखील माहिती आपल्याला आधीच मोबाईलवर मिळेल आणि होणारे अपघात टाळता येतील. याशिवाय अपघात प्रवण क्षेत्रांची माहिती मिळेल आणि त्यासाठी मोबाईलवर एक डिजिटल ॲक्सिडेंट अलर्ट देण्यात येईल. यासोबतच वाहतूक कोंडी, बदललेले मार्ग, स्पीड ब्रेकर्स आणि धोकादायक वळणांची रिअल टाईम माहिती आपल्याला या ॲपद्वारे मिळणार आहे. आणि आनंदाची बाब म्हणजे हे ॲप सर्वांसाठी मोफत उपलब्ध असणार आहे. ज्या वेगाने देशामध्ये हायवेचं प्रमाण वाढलं त्याच वेगानं अपघातांचं प्रमाणही वाढलं होतं. ते टाळण्यासाठी या ॲपची आता नक्कीच मदत होईल.